ढेकर जास्त येत असल्यास पाच थेंब बडीशेप अर्क दर तीन तासांनी मधात मिसळून चाटावे. शेवग्याच्या मुळाच्या पाच ग्रॅम रसात भिजलेले हिंगाचे दहा मिलीग्रॅम पूड मिसळून घ्यावे. त्यावर कोमट पाणी प्यावे. अडुळशाच्या पानाचा दहा ग्रॅम रस, पिंपळ मूळ चूर्ण चार ग्रॅम व दूध पाच ग्रॅम एकत्र करून रोज सकाळ संध्याकाळ नियमित तीन दिवस प्यावे. एक ग्रॅम पिंपळ चूर्ण गुळासह रोज सकाळी नियमित सात दिवस खावे. ओव्याचे फूल किंवा ओव्याचा अर्क दहा मिलीग्रॅम पाण्या प्रमाणात पाण्याच्या पानाच्या विड्यात टाकून दोन्ही जेवणानंतर रोज नियमित तीन दिवस खाल्ल्याने ढेकर थांबतात व अन्नपचन चांगले होते. शेवग्याच्या मुळाची साल वाळवून कुटून वस्त्रगाळ चूर्ण करून ठेवावे. हे चूर्ण दहा ग्रॅम व जिरे दहा ग्रॅम एकत्र करून खावे. वर पाणी प्यावे. रोज सकाळ संध्याकाळ हे मिश्रण तीन दिवस खावे. सुंठ भाजून पावडर करावी. ही एक ग्रॅम पावडर अर्धा ग्रॅम मिठासह पाण्याबरोबर रोज सकाळ संध्याकाळ नियमित तीन दिवस खावी. आल्याचा रस, लिंबाचा रस, बडीशेप पावडर, ओवा पावडर व सैंधव प्रत्येकी दोन ग्रॅम घेऊन एकत्र मिसळून दिवसातून दोन वेळा गरम पाण्याबरोबर नियमित तीन दिवस खावे. लिंबूचा दहा ग्रॅम रस, आल्याचा दहा ग्रॅम रस व थोडे सैंधव एकजीव करून रोज.